नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझा कंप्लीट दहा जून केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर राज्यामध्ये जवळपास खूप हो दिवस झालं ढगाळ वातावरण आहे डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी डाळिंबाला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी कारण की धगाळ वातावरणामुळे दारिंबाला खूप म्हणजे रोग किड येत आहे त्याच्यामुळे त्यांनी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं राज्यात उद्यापासून लगेच गरमी देखील वाढणार आहे हे देखील लक्षायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्षायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे पूर्व विदर्भात ठिकठिकाणी थीक थीक पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्षायचं पण पन... राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये ती काही भागात काही भाग आणखीन सोडून दिलेलं आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडले काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या तरी असा सर्व दूरचा तुमच्या